शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये संपूर्णतः ढगाळ वातावरण आणि अशा वातावरणामध्ये कुठेतरी काही बागा आता फुटायला सुरुवात झाली, त्याचबरोबर काही ठिकाणी सपकन झालेलं आहे. सपकन फुटत असताना आपल्याला बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी येऊ शकतात. मग तुमची गर्भधारणा असेल, <clears throat> त्याचसोबत जो जांतोचा प्रॉब्लेम आपल्याला येऊ शकतो, जो आपण जीवाणूजन्य करपा म्हणतो, त्या करप्याचा सुद्धा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होऊ शकतो. मग आता आपल्याला जीवाणूजन्य करपा येऊ न देता आपण कशा पद्धतीने चांगल्यात चांगल्या गर्भधारणेचं नियोजन करू शकतो, त्याचबरोबर या स्टेजला आल्यानंतर आपण कशा पद्धतीने आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे, त्याचबरोबर स्प्रेच्या माध्यमातून आपण कोणते नियोजन केलं पाहिजे, ही सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
राजू रमेश जेवगाले, राहणार कुरनोली, तालुका दिंडोरी. Mobile number 9689194712.
बरं, कोणत्या कोणत्या व्हरायटी आहे आता इथं?
इथं RK, Raigad आहे, थॉम्सन आहे.
बरं, आपण याच वर्षी क्षेत्रामध्ये उतरलोय या.
हो, याचमध्ये.
बरोबर. पहिलंच वर्ष आहे आणि सुरुवातीपासून आपण नियोजन करतोय, म्हणजे आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा या प्लॉटांमध्ये अतिशय चांगला माल तयार होणं गरजेचं आहे.
बरोबर.
आता लक्षात घ्या, नियोजन करत असताना आपल्याला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण जर बघितलं <clears throat> अतिशय सपकन झालेली, सपकेनंतर आपल्याला बगलफूट या ठिकाणी दिसते, परंतु ही बगलफूट काढत असताना आपल्याला जो कोवळा शेंडा असेल याच्या पानांवरती आपल्याला कुठलाही जांतो यायला नको किंवा कुठलाही करप्याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी व्हायला नको. जीवाणूजन्य करपा यावेळेस आपल्याकडे नक्की प्रॉब्लेम देऊ शकतो, कारण पावसाचं प्रमाण आपल्याकडे जास्त प्रमाणात आहे आणि या ढगाळ वातावरणामध्ये त्यासोबतच आपल्याला गर्भधारणेचं नियोजन सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु हे देत असताना आपण पावसामध्ये जीवाणूजन्य करप्यासाठी 2 ते 3 फवारणी आपल्यासाठी फार महत्त्वपूर्ण असणार आहे, जेणेकरून या वातावरणामध्ये जीवाणूजन्य करप्यासाठी ज्या फवारण्या पाऊस उघडल्याच्या नंतर आपण कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे. त्याचबरोबर जो पाऊस आपल्याकडे जोराचा होतोय त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ट्रॅक्टर चालत नाही, जमिनीच्या ज्या ठिकाणी पाणी साचून राहतं अशा ठिकाणी बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम येतो. परंतु अशा वेळेस आपण फवारण्या करत असताना कोरडं वातावरण पण तितकंच आपल्याकडे मिळतंय, परंतु हे मिळत असताना आपल्याला फवारण्यांमध्ये क्युप्रोफिक्सची आपण एक फवारणी त्या ठिकाणी घेऊ शकतो. क्युप्रोफिक्स आपण 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्राम या प्रमाणात घेऊन आपण कोणत्याही स्टेजला एक फवारणी आपण घेऊ शकतो. त्याचसोबत दुसरी फवारणी घेत असाल किंवा पावसाचा प्रादुर्भाव परत परत वाटत असेल तर एक 3 ते 4 दिवसाच्या अंतराने परत एकदा स्ट्रेप्टोसायक्लिन 24 ग्रॅम, कोसाईड 200 ग्रॅम ही सुद्धा आपण एक फवारणी घेऊ शकतो. हे करत असताना आपल्याला डावणीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी सुद्धा आंतरप्रवाही बुरशीनाशकची फवारणी घेणं गरजेची आहे. मग ती फवारणी घेत असताना आपण कर्जेट घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 600 ग्रॅम, त्यासोबत कोसाईड 200 ग्रॅम ही सुद्धा आपण एक फवारणी डावणीच्या प्रादुर्भावापासून वाचण्यासाठी काढून घेऊ शकतो. आता हे करत असताना आपल्याला गर्भधारणा सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. त्यासोबत आपल्याला फॉस्फरस लेवल, पोटॅश लेवल, आपल्याला मॅग्नेशियम लेवल ही चांगल्या पद्धतीची असणं गरजेची आहे. त्याचसोबत कॅल्शियमची पूर्तता असणं गरजेची आहे. हे सर्व अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना फवारण्यांच्या माध्यमातून आपण युरासिलची फवारणी घेत असताना लक्षात घ्या, युरासिलच्या आपल्याला 1 ते 2 फवारण्या एक्सेस घेण्याची गरज नक्की पडेल. तर युरासिल घेत असताना आपल्याला युरासिल घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 25 ग्रॅम, त्यासोबत आपण 05234 500 ग्रॅम, इवोकेट घ्यायचं आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी 500 मिली. गर्भधारणेच्या अतिशय महत्त्वपूर्ण फवारणी असणारी त्या 2 ते 3 फवारणी आपल्यासाठी फार महत्त्वपूर्ण असणारी. त्यासोबत मायक्रोन्यूट्रन म्हणजे कॉम्बियप आपल्याला घ्यायचं आहे 100 ग्रॅम. ही फवारणी आपण काढून घेतली, एक दिवस जाऊ द्या, दुसऱ्या दिवसानंतर आपल्याला परत एक फवारणी घ्यायची. त्याच्यामध्ये परत एकदा 052 34 750 ग्रॅम, बोरॉन 100 ग्रॅम, 6B 10 ppm कॉन्टॉप 200 milli आणि त्यासोबत बड 9 500 मिली ही एक फवारणी आपण काढून घेऊ शकतो. ही फवारणी काढल्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला कुठेतरी काडी जाड वाटते, ज्या ठिकाणी आपल्याला म्हणजे सबकेन फुटण्यासाठी चांगली मदत व्हायला पाहिजे, अशा वेळेस आपण एक कोजन 500 ग्रॅम, लक्षात घ्या फिनिक्स कंपनीचं कोजन घ्यायचं 500 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम आणि त्यासोबत एंट्राकॉल 500 ग्रॅम अशी एक फवारणी आपण काढून घेऊ शकतो. आता बऱ्याच लोकांचं <clears throat> प्रतिक्रिया आल्या किंवा बऱ्याच लोकांनी कॉल करून विचारलं की आपण ह्या ज्या फवारणी घेतोय थोड्या महागड्या जात आहेत, परंतु ह्या नक्कीच जरी महागड्या असतील परंतु आपल्याला त्या घेणं नक्कीच गरजेच्या राहतील. कारण करप्याचा प्रादुर्भाव झाला तर नक्कीच आपल्याला काडीमध्ये करपा शिरला तर आपल्याला त्याची अडचण त्या ठिकाणी येऊ शकते. डावणीचा प्रादुर्भाव झाला तरीही आपली काडी त्या ठिकाणी परिपक्व होणार नाही. आपण सीझनला 4-4 महिने किंवा 5, 4.5, 5 महिन्यापर्यंत आपल्या प्लॉटमध्ये काडी आणण्याला सुद्धा घडाच्या पुढे अडचण येते, तर आपल्याला अशा वातावरणामध्ये नक्कीच काडी आणण्यासाठी सुरुवातीपासूनच प्रयत्न करणं गरजेचे राहतील. नायट्रोजन आपल्याला हवेतून मिळतंय, त्यासाठी आपल्याला फॉस्फरस लेवल, पोटॅश लेवल जमिनीतून देऊन घेणं गरजेचे आहे. जो आपण SOPचा म्हणजे माती परीक्षण करून असेल, पानदेठ परीक्षण करून असेल, आपण जे SOPचा वापर करतो, मॅग्नेशियमचा वापर करतो, हा वापर आपल्याला वेळेच्या अगोदर करून घेणं गरजेचं राहील. SOP कमीत कमी 20 दिवस अगोदर आपल्याला दिलेल्या हिशोबानुसार देणं गरजेचं राहील, जेणेकरून जशी आपली काडी पुढे आळत जाणार आहे किंवा जशी काडी मॅच्युअर व्हायला सुरुवात होईल तशी आपल्याला सफेद पडून काडी आळणं सुद्धा तितकीच गरजेची आहे, जेणेकरून आपल्याला कुठेही काडीला इजा त्या ठिकाणी होणार नाही, चांगली शेवटपर्यंत पत्ती त्या ठिकाणी चांगली टिकून राहील. यासाठी ज्या फवारण्या अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे आणि या फवारण्या आपल्याला करून घेणं नक्कीच गरजेचे राहतील. हेच करत असताना आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून कुठलंही जे आपण विद्राव्य खत ज्या ठिकाणी देतो ते विद्राव्य खत देत असताना फक्त विद्राव्य खत देण्यापुरतंच आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे. एक्सेस पाणी जर आपण दिलं तर नक्कीच नायट्रोजनचं प्रमाण परत त्याच्यामध्ये वाढू शकतं, त्यामुळे आपण तितक्याच स्वरूपात पाणी देऊन आपण जे विद्राव्य खत आपण देतो ते आपण देऊन घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण सबकेन झाली, सबकेनच्या नंतर आपण पानदेठ परीक्षण करून घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तुम्हाला या स्टेजला दिवसाच्या नियोजनानुसार पानदेठ परीक्षण न करता आपण सबकेन झाली, सबकेनच्या पुढे 2 ते 3 पानं आल्यानंतर आपल्याला सबकेन समोरील पानाचे आपल्याला पानदेठ परीक्षण त्या ठिकाणी करून घेणं गरजेचं राहील. ते पानदेठ परीक्षण करून घेतल्यानंतर आपल्याला जे सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणतो त्याच्यामध्ये तुमचं झिंक असेल, मॅग्नेशियम असेल, इतरत्र फेरस असेल, याची पूर्तता व्यवस्थित असणं गरजेची. बऱ्याच वेळेस फेरसच्या डिफिशियन्सीमुळे फॉस्फरसचा अपटेक त्या ठिकाणी थांबतं. लक्षात घ्या, ज्या ठिकाणी पानदेठ परीक्षणामध्ये तुमचं फॉस्फरस लेवल कमी वाटत असेल अशा ठिकाणी आपल्याला नक्कीच फेरसची पूर्तता सुद्धा देऊन घेणं गरजेचे राहील.
तर आपण त्या ठिकाणी सुद्धा 05234 एकरी 7 ते 8 किलोपर्यंत त्यासोबत किंवा अगोदर आपण त्या ठिकाणी एड्डा फेरस आपण एकरी 1 किलोपर्यंत देऊन घ्यायचं. ते दिल्याच्या नंतर आपण 05234 द्यायचे. एका पाठोपाठ आपण हे 2 डोस दिले तर नक्कीच आपल्यामध्ये फॉस्फरस लेवल सुद्धा चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणी दिसून येईल. आता हे नियोजन करत असताना आपल्याला मिलीबगचं नियोजन सुद्धा करणं गरजेचं आहे. खोडकीड आणि मिलीबगचा प्रादुर्भाव आपल्याकडे नक्कीच वाढू शकतो. मागच्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांना याच्या अडचणी आल्या असतील, त्या अडचणी दूर करण्यासाठी त्याच्यासुद्धा सेपरेटली तुमच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ एक 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्यासाठी नक्की देण्याचा आपला प्रयत्न असेल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, अशाच पद्धतीचं नियोजन प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी करायचं. या ठिकाणी मी तुम्हाला जीवाणूजन्य करप्याच्या असतील, जांतोच्या असतील फवारण्या त्या ठिकाणी सांगितल्या, डावणीचा प्रादुर्भाव होऊ नये त्यासाठीच्या फवारण्या सांगितल्या, गर्भधारणेच्या फवारण्या सांगितल्या, त्याचसोबत आपण भुरी येऊ नये त्यासाठी तुमच्या कॉन्टॅक्टच्या फवारण्या त्या ठिकाणी दिलेल्या आहे. हे सर्व नियोजनबद्ध कामकाज प्रत्येक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी करायचं आहे. आता अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कायम असतात, परंतु हे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोणी सर्वप्रथम आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.